Good morning, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geeta ची duniya तुमच्या सर्व मैत्रिणींचे स्वागत. सगळं कामावरून झालेलं आहे, स्वयंपाक झालेला आहे, भेंडीची भाजी केली, पोळ्या केल्या. आता दीदी कॉलेजला गेली, त्यांचं जेवण ते सगळं झालेलं आहे. मी पण ऑफिसला गेले आता. आणि आता मला माझे काम करायचे होते, मग मैत्रिणीला ह्या हॅलो करता येते आणि कामाला सुरू करता येते, जे की आपले राहिलेले काम असतात. फक्त स्वयंपाक करून जमत नाही, त्याच्याबरोबर भरपूर सारे काम असतात घरामध्ये. आणि मेन म्हणजे आता आपली नवरात्री येऊ लागली आणि 9 दिवसाचे उपवास असते, तर मला आज जायचे मार्केटमध्ये आणि जर भगर भेटते का ती पाहायची, कारण मला कवरची जी भगर असते, गावरान भगर असते, ती आवडती, म्हणजे त्याच्याच भाकरी करायला आवडतात मला. आणि उसळ तर अजिबात आवडत नाही, शाबूची उसळ अजिबात आवडत नाही मला, आणि भगर आमटी पण एवढी आवडत नाही. मग त्याच्यामुळे पर्याय म्हणल्यानंतर फक्त फळांवरती नाही राहणं होत. एक तर मला अगोदरच उपवास म्हणले की सारखं भूक भूक लागते आणि एरवी मी जेवणार नाही 3-3 4-4 वाजेपर्यंत कधी कधी, ज्यावेळेस काम असेल त्या उपवास म्हणलं की काय होते माहीत नाही, की एवढी भूक लागते की त्याच्यामुळंच दरवर्षी काय करायचं की जाऊन आपली गावरान भगर आणायची आणि मग ते मिक्सरमधून काढून घ्यायची, नंतर पाकडायचं, त्याला चाळायचं, फटकायचं, काय काय ज्या असती क्रिया त्या सगळ्या करायच्या. आणि आपल्या घरच्या गिरणीवरनं किंवा बाहेरच्या गिरणीवरनं जिथं समजा मेळ लागेल त्या ठिकाणी जाऊन भगर गिरणीमधून दळून आणायची आणि त्याच्या भाकरी मग रोज आपल्या 2 भाकरी करत राहायचं, सकाळी एक खायची, संध्याकाळी एक खायची. आणि ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की मी ती भाकरी कशाबरोबर खाते. आणि जर तुम्हालाही जर शाबूचा कंटाळा येत असेल, शाबू खाऊन ॲसिडिटी होत असेल, काही त्रास होत असेल तर मैत्रिणींनो, किंवा शुगर काय असेल तर नक्की हे तुम्ही गावरान भगर आणा आणि मी जसं करते तसं करून बघा. कारण एकतर याच्याने आपण जसं बाजरीची भाकरी खातो पूर्ण टेस्ट तशी ती बाजरीच्या भाकरीसारखी, आणि पोटभर जेवण होतंय. आणि ज्यांना काही शुगरच्या गोळ्या ते घ्यायच्या असतील तर त्यांचं पण ते सोपं होणार आहे. त्याच्यामुळं उगाच पोटाला किंवा स्वतःला त्रास देऊ नका, कारण उपवास आपल्याला सोडा वाटत नाही, एकदा धरले तर कसं सोडावा असा प्रश्न पडतोय. तर मग त्याला पर्याय म्हणून की पोटभर जेवण करण्यासाठी तुम्ही भगरीची भाकरी आवश्यक हवी असं माझं तर म्हणणं आहे. आणि मी पण तेच पर्याय केलेला आहे. मी पण खूप वर्ष झालं उपवास धरते आणि बऱ्याच वर्षापासून भगरीची भाकरी खाते. तर आता मला नंतर भगर आणायला तर जायचंच आहे. आणि त्याच्याबरोबर आता नवरात्राचे उपवास सुरू होणार म्हणलं की त्याच्या अगोदर माझं असतंय की एकदा तरी पाणीपुरी खायची, एकदा तरी इडली सांबार खायचं. आणि ज्या ज्या आवडीच्या गोष्टी आहेत त्या 9 दिवसाच्या उपवासाच्या अगोदर का खाते माहीत नाही, पण मला ती सवय लागलेली की मी ती उपवास धरायच्या अगोदर खाते. त्याच्यानंतर डोसे करून खा, अशा ज्या ज्या गोष्टी आवडीच्या आहेत त्या सगळ्या करून खात असते. तर आज म्हणलं की इडलीचं भिजवायचं आहे, पण एवढं वातावरण खराब आहे की फुगन का नाही असा प्रश्न पडला होता. पण त्याला एक पर्याय आहे, तर ते पर्याय मी आता करणार आहे आणि मला तुमच्याबरोबर ते शेअर करायचं आहे. ज्यांना कोणाला इडली करायची असेल अशा मोसममध्ये, कारण बऱ्याच जणांना इडली आवडते आणि संडे म्हणल्यानंतर कसं लेकरांना सुट्ट्या असतात, ऑफिसला सुट्टी असते, जेंट्स पण घरी असते, तर लेकरं घरी असते, तर आणि काय करावं हा प्रश्न असते. तर आपण बऱ्याच वेळेस कसं इडली सांबार करतो संडे म्हणल्यानंतर, किंवा दोशे उत्तप्पे असं आपलं दोषी उत्तप्पे असा प्लॅन आपल्या आखलेला असतंय. तर अशा मोसममध्ये इडलीचं कसं भिजवायचं ते पण मला तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे. आणि आता अगोदर करून घेणार मी देवपूजा, आणि देवपूजा केल्यानंतर मग इडलीचं भिजवणार आहे आणि ते तुमच्याबरोबर नक्की मी शेअर करते. आणि जर गोलाईमध्ये गेले म्हणजे गेले म्हणण्यापेक्षा मला आता जावंच लागणार आहे, कारण आज आहे गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवारपासून उपवास सुरू होते. तर मग ते कसं शनिवार रविवार जर मी गावाकडे गेले तर मला आपल्या स्वतःच्या गिरणीवरनं कसं पीठ काढून आणता येईल. आणि त्याच्यामुळेच माझं चाललंय की आज जाऊन गोल्यामध्ये बघता येते की आपल्याला भगर भेटती का, भेटली तर कशी भेटती. आणि गेल्या वर्षी आणली होती मी मोंड्यामधून, तर आता ते दुकान काय माझ्या लक्षात नाही, अजिबात लक्षात नाही, तर ते अगोदर हुडकावं लागणार आहे मला आणि बघते मी आणि ते पण तुमच्याबरोबर मी शेअर करते. तर चला आता पूजा करून घेते, नंतर इडलीचं कसं भिजवायचं ते पण तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. अमृत हे न घडे जरी तुरीत अध्याय तरी वाचाव, या अध्यायाचे करता अनुष्ठान तयाचे नित्य रुद्र केल्याचे पुण्य त्याच्या घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रगट आपरजब मिलिंद्र श्रीधर स्वामी ब्रह्मानंद जगदानळ मुळकंद आभरण विटेकालत्रे शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड कंदपुराण ब्रह्मोत्तर परिसर सज्जन अखंड एक दश ते गोडाशी सांबर शिवार्पणस्तु शुभ भवस्तु. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. चला आता इडलीचं मी कसं प्रमाण आहे तुमच्याबरोबर मला शेअर करायचं होतं. आणि कितीही बाहेर पाऊस असू द्या किंवा किती थंड वातावरण असू द्या, तुमची इडली एकदम स्पंजी होणार, म्हणजे स्पंजसारखी फुगणार झाली की ही मी गॅरंटी देते. करणार आहे तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे, तुमच्या लक्षात येऊन जाईल की किती छान फुगलेली आहे. मला प्लेन वाटी घ्यायची आहे, तर मला 3 वाटी तांदूळ घ्यायचे का आणि 3 वाटी तांदूळ आणि 1 वाटी डाळीचं प्रमाण ठेवणार आहे. तुम्हाला जर कमी लागत असेल तर तुम्ही छोटी वाटी पण वापरू शकता आणि जास्त लागत असेल त्याच्यापेक्षा मोठी वाटी पण वापरू शकता. फक्त वापरताना तांदूळ जर आपले 3 वाटी असेल तर 1 वाटी आपली डाळ ठेवायची. हे बघू शकता 3 वाटी माझे तांदूळ घेणं झालेत आणि तांदूळ माझे रेशनचे तांदूळ आहेत आता, आणि वेगवेगळं भिजवणार आहे मी. आणि भिजवताना पण कुठली गोष्ट ॲड करणार आहे आणि नंतर मिक्सरमधून काढताना पण कुठली गोष्ट ॲड करणार आहे ती तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार आहे, जेणेकरून आपली इडली ती फुगणार आहे. आणि जेवढे आपण तांदूळ घेतले होते वाटीवर तेवढेच मी आता डाळ घेतली. त्यामध्ये आपल्याला पोहे खायचा एक चमचा मेथ्या टाकायच्या, म्हणजे मेथी दाणा जे असतो ना ते वापरायचं आहे.
आता मी हे व्यवस्थित धुवून घेते आणि भिजवते. रेशनचे तांदूळ कसे खूप खराब असतात, घाण असते त्याच्यामध्ये. आणि याच्यातले खडे ते काढून घेतलेले आहेत. एका दुसरा किडा निघतोय नाही म्हणलं तरी, तर एकदम 2-4 वेळेस आपण पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतरच आपलं चांगल्या पाण्याचा वापर करायचा. तुम्ही बघू शकता किती घाण निघायली. मस्त धुवून घेतलेले आहेत. एवढंच पाणी ठेवलेलं आहे, डाळीमध्ये एवढं पाणी ठेवलंय आणि तांदळामध्ये एवढं पाणी ठेवलेलं आहे. आता हे झाकून आपल्याला 6 ते 7 तास ठेवून द्यायचे आणि नंतर मग मिक्सरमधून काढायचे. आणि मिक्सरमधून काढताना याच्यामध्ये काय वापरायचे ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार. आता हे असंच ठेवून देऊ आपण. आवरून झालेलं आहे सगळं. आता जायचं गोलाईमध्ये भगर आणण्यासाठी, तुम्हाला सकाळी सांगितलं होतं. आणि त्याच्याबरोबर हे जे ब्लाऊज आहे तर याला मॅचिंग अस्तर घ्यायचं आहे, जर भेटलं तर पाहणार आहे. आणि पर्स घेतलेली, भगरीसाठी पिशवी घेतली. आता जाते मी. पर्यंत 2:45 झालेले इथं. आणि आल्या आल्या अगोदर ड्रेस काढून ठेवला, गाऊन अडकवलाय, थोडंसं फ्रेश झाले, पाणी बिणी पिलेलं आहे. आणि आता जी गोष्ट पाहिजे होती ती तर काय आपल्याला भेटली नाही. भगर पाहिजे होती, भगर अजिबात भेटली नाही. बऱ्याच ठिकाणी शोधलं, गुळ मार्केटच्या तिथं पाहिलं, पण कुठंच मला भगर भेटलेली नाही. म्हणून एवढं आडत लाईनमध्ये गेलेले होते, तर मग मला काळे चणे पण घ्यायचे होते, तर मग काळे चणे 2 किलो घेतलेले आहेत. आणि त्याचबरोबर ब्लाऊज आहे, साडीमधलं ब्लाऊज पीस आहे. आणि याला घ्यायचं होतं अस्तर, तर अस्तर भेटलेलं आहे मॅचिंगचं, छान भेटलेलं आहे. अस्तर एक घेऊन आले मग. आणि नंतर फॉल आणायचा होता, फॉल एक घेऊन आलेली आहे, त्या साडीला लावायचं आहे. आता हाताने लावावं लागणार आहे ते पण एक दिवशी निवांत बसून. आणि नंतर दुसरं तर काही भेटलेलं नाही. मग म्हणलं चला उद्याची तयारी करता येते, उद्या इडली सांबार करायचं आहे, त्याच्यासाठी काय काय लागते त्या सगळ्या गोष्टी घेऊन आले. कढीपत्ता, कोथिंबीर हे काही इथं भेटत नाही जवळ, म्हणून ते पण मग गोलाईमधून घेऊन आलेली आहे मी. त्याचबरोबर आपल्याला भोपळा, शेवग्याची शेंगा, जी काही साहित्य पाहिजे होतं ते पण थोडंफार घेऊन आले, जे जे आवश्यक आहे तेवढं आणले. आणि दीदीला आणलेले आहेत बीट्स, बघू शकता, खूप नाही दीदीला आवडतील नक्की, तर हे छान दिसले म्हणून हे पण घेऊन आलेली. आणि ब्लाऊजला लावायला हुक संपलेले होते घरातले, मग आता ही ब्लाऊज शिवायचं म्हणल्यानंतर म्हणलं हुक पण आणावे, कमी जास्तीला असावे घरामध्ये, थोडेफार शिल्लक राहिलेले असतील म्हणून हे हुक पॉकेट एक घेऊन आलेली आहे. आणि त्याचबरोबर दोऱ्याचा रिळा आणलेला आहे. आणि आमच्या वरती पण ब्लाऊज ते शिवतात ताई, त्यांनी सांगितलेलं होतं त्यांना पण हुकचं पॉकेट पाहिजे होतं अख्खं, कारण त्या बाहेरचे पण गिराईक भरपूर करतात आणि त्यांच्यावर खूप गिराईक असते. मग त्यांनी सांगितलेलं होतं, ते घेऊन आले त्यांच्यासाठी. आणि हे त्यांचं आहे आणि हे हा एक दोऱ्याचा मी माझ्यासाठी घेऊन आलेली. आणि हे गुंड्याचे जे आहे तर पॉकेट एवढे मोठे, ते पण त्यांनी सांगितले होते, तर ते त्यांचे घेऊन आलेली आहे. आणि मेन भगर होती, भगर अजिबात भेटलेली नाही. आता जाऊ दे, आता बघता येते डीमार्टमध्ये भगरीचं पीठ भेटतंय, तर एक पॉकेट अगोदर वापरून बघणार आहे. जर व्यवस्थित भाकरी आल्या आणि जर मला आवडल्या तर मग आणखीन एखादं पॉकेट नंतर घेऊन येईन मी. आणि बघू आता काय काय करता येईल नवरात्रीमध्ये, रेसिपी तुमच्याबरोबर पण मी शेअर करणार आहे. आणि चला आता मी इथंच माझा व्हिडिओ आजचा संपवते. आणि खूप थकल्यासारखं झालेलं आहे मेन म्हणजे. आता चहा करून पिणार आहे आणि नंतर आजचा व्हिडिओ एडिटिंग करायचा आणि तुमच्यापर्यंत ते पोहोचवायचा. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ माझा जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असंच प्रेम राहू द्या. बाय.